Pimpri Chinchwad महापालिकेच्या 2026च्या निवडणुकांपूर्वी महिलांसाठी आरक्षित जागांच्या मोठ्या प्रमाणामुळे शहराच्या राजकारणात मोठा बदल दिसून येतोय. महापालिकेच्या एकूण 128 जागांपैकी तब्बल निम्म्या म्हणजेच 64 जागा महिलांसाठी राखीव आहेत. त्यात एसटीसाठी 3 पैकी 2 तसेच एससी, ओबीसी आणि खुल्या गटातीलही अर्ध्या जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. त्यामुळे महिलांच्या प्रतिनिधित्वात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. खुल्या जागेतूनही महिलाच निवडून आल्यास नगरसेविकांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त होऊ शकते. यामुळे यावेळी महापालिकेत खऱ्या अर्थाने महिला राज येण्याची शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. या व्यापक आरक्षण व्यवस्थेचा थेट परिणाम पुरुष उमेदवारांवर होत आहे. अनेक पुरुष नेत्यांच्या प्रभागात महिला आरक्षण लागू झाल्याने त्यांच्या उमेदवारीची शक्यता संपुष्टात आली आहे. कुटुंबात योग्य महिला उमेदवार नसेल तर अनेक पुरुषांना निवडणूक लढण्याचा पर्यायच शिल्लक राहत नाहीये. दुसऱ्या प्रभागातून निवडणूक लढायची झाली तर स्थानिक लोकांशी संपर्क, संघटन, प्रचार सगळं नव्याने उभं करावं लागणार असून हा खर्चिक आणि वेळखाऊ प्रकार ठरणार आहे. 2017 नंतर प्रथमच होणाऱ्या निवडणुकांमध्ये महिला आणि युवती इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अनेक माजी नगरसेविका पुन्हा सक्रिय झाल्या आहेत, तर नवीन महिला नेतृत्वही शहरभर झपाट्याने पुढे येत आहेत. आंदोलन, मोर्चे, सामाजिक कार्यक्रम आणि राजकीय उपक्रमांमध्ये महिलांचा वाढता सहभाग यामुळे यावेळी महिला उमेदवारांना व्यापक संधी उपलब्ध होणार आहे. खुल्या जागांवरही महिला लढू शकतात, त्यामुळे त्यांची संख्या 64 पेक्षाही जास्त होण्याची शक्यता आहे. 2012मध्येही पिंपरी चिंचवड महापालिकेत 66 महिला निवडून आल्याने महापालिकेत महिलांचे संख्याबळ पुरुषांपेक्षा जास्त झाले होते. 2017मध्येही 64 महिलांनी विजय मिळवला होता. याशिवाय कोणताही उमेदवार निवडणूक न लढता स्वीकृत नगरसेवक म्हणूनही महापालिकेत प्रवेश करू शकतो. 5 महापालिका सदस्य आणि क्षेत्रीय कार्यालयातील 24 सदस्य मिळून एकूण 29 जणांना ही संधी मिळू शकते. या सर्व घडामोडींमुळे आगामी निवडणुकांमध्ये महिलांचा राजकीय प्रभाव निर्णायक ठरेल हे आता स्पष्ट झालंय. या विषयावरती तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि अशातच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.